हे अग्निमंत.
हां, बृहद अग्निमंथ. हे लिंबोनी.
लिंबोणी.
हे हिरडा.
हे शिरडा.
हिरड्याला हे फळं पण भरपूर लागलेत बघा, आता वरती दिसत आहेत फळं. हां, हो, फळं भरपूर लागले दिवशी. हो, फळं हिरड्याला. हे कुठलं आहे?
उतरून
पुत्रंजीवक. आतून या, आतून सांग, आतून सांग.
पाटील पाटला.
हां, हे कुठलं आहे? हे उंच आहे ते झाड विशू?
पाटला.
पाटला, आपल्या आडनावाचं झाड. आणि त्याच्यावर ते लाल लाल काय दिसतंय? लाल काळं गुंज, लाल गुंज इकडं आहे.
गुंजा लाल.
हे कुठलं आहे विशू? हे डाव्या बाजूचं काश्मीरी.
काश्मीरी.
हे पुत्रंजीवक सांगितलं ना? हां, हे कुठलं आहे?
असाना.
असाना, शाब्बास. केसासाठी सगळ्यात उत्तम झाड आहे ते, प्रमेयावर पण काम करतं. मग ही कुठला विश्व? हां, बोला.
सीताफळ.
हां, हे सीताफळ आहे. इकडं कुटज, कुटज.
सीताफळ आहे.
तिकडे मोहळ आहे, इकडे मोहळ आहे झाडावरती. सातवीन.
सात मिनिटं झालं मोहोळ आहे.
सातवीन. हां, पुढे.
आम्ही मोहळ खूप पाळतो, आम्हाला मोहोळ खूप.
हं, हे कुठलं मोठं? अर्जुन.
अर्जुन.
अर्जुन. हे उंच गेलेलं विशू?
टेटू.
टेटू. टेटूला दुसरं काय नाव आहे? शोनाक. तिची शेंग मोठी असते, चपटी असते का नाही? हां.
पानपुटी.
पानफुटी. हां.
त्याचं पान लावलं, पान जर लावलं का तरी झाड फुटतं.
हां, म्हणून पानफुटी, पर्ण बीज म्हणतात.
फुटल्यावर पण
शाबास, बरोबर. हे उ हे कुठलं आहे? आवळा. हां, देशी आवळा.
आवळा.
पुढे चला पटपटा.
पळस.
हे कुठलं आहे?
पळस.
पळस. पळसाला पाने तीन. हे हे परत अर्जुन. हा, बाळा, आपल्याकडं अर्जुन भरपूर आहे.
बाबा,
हां, अग्निमंत. हां,
आपल्या महिंद्रा अजून ट्रॅक्टर लय काय?
बेहडा.
बेडा बेडा बेडा.
बेहडा. आणि हे हे शेंगाचं हे हे विशू?
हे हातगा.
हां, हादगा किंवा अगस्ती.